नमस्कार, गुड IMC. मी Uttam Kaka Shitole. आम्ही पोहोचलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यामधील सावळेश्वर या गावी. सावळेश्वर गावातील एक प्रगतशील शेतकरी तुकारामजी साठे, त्याचबरोबर त्यांचे बंधू माझे सोबत आहेत. या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी सकारामजी चाटे शिक्षक आहेत. सर, सर नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्याच अर्धांगिनी या ठिकाणी बरोबर आहेत, राजश्रीजी सकाराम साठे मॅडम नमस्कार. आणि माझ्याबरोबर आणखी आहेत आमच्या जयश्रीताई शिंदे. आज मित्र हो, या ठिकाणी भारत देशाचा आर्थिक कणा जर म्हटलं तर शेती, आणि याच शेतीतून आपल्याला आर्थिक उत्पन्न, आर्थिक जो आपला कणा आहे हा मजबूत झाला केला जातो.
मी आज नाही सर, उद्या आहे. हा, आज नाही, मी आज घरीच आहे, शेतामध्ये आज. म्हणजे उद्या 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 सकाळी येतो मी. 10, 10:30 वाजता. हा.
आणि या माध्यमातून या ठिकाणी आज जमिनीचं क्षेत्र भरपूर या परिवाराला आहे आणि आज जमीन जवळजवळ या ठिकाणची 15 एकर, आणखी एक ठिकाणची त्यांची 10 एकर, अशी जवळजवळ 25 ते 30 एकर जमीन आज या दोन महिला या ठिकाणी यांच्या जाऊबाई आशाजी साठे या दोघीजणी ही पूर्ण जी शेती आहे शेती बघतात. आणि शेतीमध्ये आता वेगवेगळे ह्यांच्या शेतीमध्ये पिकं आहेत. आता सध्याला आलोत आम्ही की सर्वात जास्त आर्थिक कणा मजबूत होण्यासाठी, एक रकमी पैसा येण्यासाठी ऊसाचं क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त घेतलं जातं. आणि ऊस जर बघितलं तर आज या ठिकाणी ऊस जर तुम्ही पाहिला तर किती महिने झालं ऊसाला?
1.5 महिना.
1.5 महिना झाले ऊसाला ह्या. आणि सर्वत्र कॅमेरा फिरवून या ठिकाणी जवळजवळ हा 5 एकरच्या, 5 ते 6 एकरच्या आसपासचा हा हे दोन्ही प्लॉट आहेत. आणि या ठिकाणी एक सारखा ऊस, परंतु यांनी ऊस लागवड करते वेळेस IMC कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर याची बीज प्रक्रिया केली. त्याच्यामुळं काय झालं, फुटवा पण चांगला झाला आणि त्याच्यामुळं लवकर फुटून पण ऊस वर आला. तर या ठिकाणी याचा ॲग्रो ग्रोथ बूस्टरचा फायदा असा आहे, फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेजपर्यंत आपल्या प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला चालतं हे. तर असं हे फवारणीच्या माध्यमातून दिलं तर NPK तिन्ही नत्र देतं आपल्याला, जसं की युरिया, सुपर पोटॅश, DAP, 12-32-16, 10-26-26 असे जे आपण खत टाकतो, खताचं पण काम करतं, पेस्टिसाईडचं आणि टॉनिकचं पण काम करतं. आणि आज याची जर बीज प्रक्रिया केली तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जी भविष्यामध्ये ऊसाला कहाणी व्हायची, कहाणी पण होत नाही आणि ऊसाला दशी पण पडत नाही आणि ऊस वजनदार येतो. तर आपण या ठिकाणी ज्या रणरागिणी या ठिकाणी एक महिला असून शेतीतलं कुठं काय आहे आणि उत्पन्न कुठं काय घ्यायचं, तर या माध्यमातून या दोघी पाहत असतात. तर त्याच्यातल्या माझ्याबरोबर आहेत राजश्रीजी साठे मॅडम, नमस्कार. आज तुम्हाला जो आहे खरोखरच की हा ऊस असेल, हरभरा असेल किंवा आणखी गहू असेल, तर ऊसाला तुम्हाला काय फायदा झाल्यासारखा असं एक वाटायला लागला तुम्हाला इथे?
ऊसाची लागवडीची क्षमता म्हणजे लवकर उगवून आला.
हां, सगळ्यात महत्त्वाचा एवढी थंडी होती मध्यंतरी, तरी लवकर उगवून आला.
आणि हा थंडी भरपूर असताना सुद्धा 10 दिवसाच्या आत चांगले कोंब एवढे एवढे झाले होते.
10 दिवसातच.
10 दिवसात.
बघा, 10 दिवसामध्ये जवळजवळ कोंब उगवून आले होते.
हं,
बरं, कोंबाची जी साईज आहे, काय जाडी ह्याची एक समाधानकारक वाटते का तुम्हाला?
हं. हो, छान आहे, समाधानकारक आहे.
आणि उंची पण जवळजवळ आता 1.5 महिने झाले, 1.5 महिन्यात ऊस तुमचा म्हणजे या पोझिशनला आलेला आहे. आता तुम्ही हरभऱ्याला पण घेतलं हे, हरभऱ्याला पण काही समाधान वाटायला लागले का?
होय. हो, फुटवा जास्त आहे.
हो, बघा, हरभऱ्याचा जो आहे हा भरपूर प्रमाणात या ठिकाणी फुटवा झालेला आहे. आंतरपीक म्हणून हरभरा घेतलेला आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी काय वाटतं तुम्हाला की म्हणजे ह्याचे रिझल्ट जे आहेत हे शेतीमध्ये तुम्हाला एक समाधानकारक वाटायला लागलेत का?
हा, योग्य आहेत, समाधानकारक आहेत आणि सगळ्यांनी घ्यावं असं.
वा वा वा, छान. बघा, यांना आलेला अनुभव संत तुकाराम महाराज असे सांगतात की अनुभव आले अंगात या जगात येत असे, तसे या ठिकाणी आमच्या ताईसाहेबांनी सांगितले की सर्व शेतकरी बळीराजांनी याचा उपयोग करावा का, तर या काळ्या आईला विषमुक्त करायचे हे आपलं एक कर्तव्य आहे. विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, तर हे भारतभरात आमचं मिशन चालू आहे आणि या मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी आज पोहोचलेलो आहोत आम्ही साठे परिवारांपर्यंत. त्या या ठिकाणी आमचे सर पण आहेत. आणि सर, काय समाधान तुम्हाला म्हणजे एक आपल्या घरामध्ये हेल्थ रिलेटिव्ह पण आम्ही प्रोडक्ट दिले आणि आज ॲग्रिकल्चरमधले पण दिले.
नमस्कार.
नमस्कार.
खरं तर विषमुक्त शेती करणं ही आजची काळाची गरज आहे आणि त्याचा आम्ही पहिल्यांदाच या सावळेश्वर पोफळी क्षेत्रातल्या शेतामध्ये आम्ही प्रयोग केला आहे.
वा,
सर्वात प्रथम आपण जो ऊस आणि हरभरा पाहतोय, ऊसाची लागवड उद्या 1.5 महिना पूर्ण होतोय.
उद्या 1.5 महिना होतोय.
उद्या 1.5 महिना पूर्ण होतोय. आतापर्यंत जवळजवळ आमचं सरासरी दरवर्षी 7 ते 8 एकर ऊसाचं क्षेत्र असतं, पण यावर्षी आमचं 10 एकर ऊसाचं क्षेत्र आहे.
हां, अच्छा,
आणि या ठिकाणी आम्ही ॲग्रो ग्रोथ बूस्टचा प्रथम बीज प्रक्रियेसाठी वापर केला, त्यामुळं उत्पादन क्षमता वाढली, ऊस लवकर उगवून आला, फुटवा जास्त आहे आणि ऊस जो उगवला त्या कांडीचं बघितलं तर कांडी जाड प्रकारात आहे.
बूस्टर, हो, हां हां, आहे, हां,
त्याच्यात अंतर्गत पीक घेतलं आणि अंतर्गत पीक घेतल्यानंतर हा जो हरभरा घेतला त्या हरभऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये फुटवा आला आहे.
अच्छा, हां हां हां, फुटवा आला, हां
त्याच्यानंतर आम्ही याच IMC प्रोडक्टची जी फवारणी आहे ती फवारणी करतोय, त्यामुळं याचीच फवारणी करतोय आणि दुसरा कोणत्याही प्रकारचा खत आम्ही
हां, याचीच फवारणी पण करताय तुम्ही. बरं, आतापर्यंत दुसरा काही खत वापरला ह्याला?
नाही.
बघा, आतापर्यंत रासायनिकचा एक दाणा सुद्धा वापरला नाही सरांनी.
वापरलेला नाही.
या ठिकाणी विषमुक्त शेती त्यांनी जे सांगितलं. अच्छा,
विषमुक्त शेतीमुळं पीक चांगलं येतं, उत्पादन क्षमता वाढते आणि रासायनिक जो खर्च आहे तो खर्च कपात होतो, खर्च कमी होतो. त्यामुळं अलीकडे सर्व शेतकऱ्यांनी या IMC प्रोडक्टचे उत्पादन आहेत, प्रक्रिया आहेत, त्या वापरणं गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारचे IMC product आहेत, आम्ही वापरलेत, रिझल्ट चांगला आला आहे आणि तुम्ही अवश्य वापरा.
छान छान छान. खूप खूप धन्यवाद सर. आपला जो अनुभव, एक्सपिरियन्स इथं ज्या या ठिकाणी सांगितला, नक्कीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात शेतकरी बळीराजापर्यंत हा पोहोचणार आहे. तुमचे धन्यवाद ताई, तुमचे पण धन्यवाद, सर्व परिवाराचे धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या जयश्री ताई तिथं त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा येण्याचा पोहोचण्याचा योग आला. सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी. Good IMC.